नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. काल कराड उत्तर केसरी हे मैदान पार पडले आणि ते म्हणजेच गट 4 शिल्लक राहिले होते आणि पाऊस आला आणि पाऊस आल्यामुळे सेमीही राहून गेल्या आणि फायनलही राहून गेली. एकूणच ते मैदान अर्धवटच राहिले आणि ते मैदान आता पूर्णतः संपलेले आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल आलेले होते. त्यामध्ये मथुर, लखन, बकासूर, रायफल, बलमा हे सर्वच बैल होते, परंतु त्यांचे काम येथे अधुरेच राहिले आणि हे सर्व बैल पुढील कोणत्या मैदानावर येण्याची शक्यता आहे, तर पुढे बकासूर आणि इतर बैलांसाठी हे मैदान असू शकते आणि सर्वत्र ही चर्चा आहे की पुढील मैदान हेच असणार आहे. त्या मैदानाविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. बौद्ध पौर्णिमा आणि श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेले आहे. भव्य बैलगाडा शर्यत आदत हिंद केसरी म्हणून असणार आहे. आदत हिंद केसरी 2024 हे मैदान आहे. याचे पर्व दुसरे असणार आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. हे मैदान होत आहे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी आयोजित करण्यात आलेले आहे आणि याचे स्थळ आहे मुख्य ठिकाण ते म्हणजेच जुनी पाटी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान असणार आहे. आणि यांचे बक्षिसाचे स्वरूप या मैदानावरील कसे असणार आहे ते जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास 71,000 आहे, दुसऱ्यासाठी 41 आहे, तिसऱ्यासाठी 31 आहेत, चौथ्यासाठी 21, पाचव्यासाठी 11 आणि सहाव्यासाठी 5,000 असे बक्षीस येथे असणार आहेत. आणि प्रत्येक बक्षिसाच्या मागे 2 मानाच्या ढालीसुद्धा देण्यात येणार आहेत. मित्रांनो, पाहूया या मोरगावच्या मैदानावर बकासूर हा आपणास दिसत आहे का 26 तारखेला. यानंतर 27 तारखेला करवडी येथे बिंजोडची शर्यत होणार आहे. त्या बिंजोड शर्यतीसाठी सुद्धा बकासूर जाण्याची शक्यता आहे. त्या अगोदर हे रविवारी मैदान 26 तारखेला आहे, तर येथे सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे. बकासूर व इतर बैलसुद्धा येथेही येऊ शकतात आणि करवडीच्या बिंजोडच्या मैदानावर सुद्धा येऊ शकतात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ऑन करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.